कुणाचंही कोणा वाचून जास्त दिवस अडत नाही. कुणाचंही कुणा वाचून जास्त दिवस अडत नाही. एका व्यक्तीसाठी कोणी आयुष्यभर रडत बसत नाही. खिसा रिकामा झाला तर काळं कुत्रं सुद्धा विचारत नाही. खिसा रिकामा झाला तर काळं कुत्रं सुद्धा विचारत नाही. जॉब हाताला नसल्यावर घरचे देखील फुकट चारत नाहीत. जॉब हातात नसल्यावर घरचे देखील फुकट चारत नाही. जिवंत आहे तोपर्यंतच अस्तित्व आहे. जिवंत आहे तोपर्यंतच अस्तित्व आहे. मेल्यावर 13 दिवसापेक्षा जास्त कोणी रडत बसत नाही. मेल्यावर 13 दिवसापेक्षा जास्त कोणी रडत बसत नाही. हे खरं आहे मित्रांनो, खरंच. मित्रांनो, जीवनात कितीही पैसा कमवा, धन संपत्ती कमवा, पण जीवनात दोन स्त्रियांचा कधीही अनादर करू नका. त्यांना नेहमी आदर करा, त्यांना प्रेम द्या, नाराज करू नका. त्या दोन स्त्रिया म्हणजे पहिली ती जिने तुम्हाला जन्म दिला आणि दुसरी ती जिने तुमच्यासाठी जन्म घेतला. खरंच. आईला सहज विचारलं, आई आयुष्य काय असतं ग? आईने अगदी हसून उत्तर दिलं, आपल्या इच्छा अपेक्षाला मारून दुसऱ्यांच्या आनंदासाठी जीवन जगणं हेच खरं आयुष्य आहे. मला पण ही गोष्ट पटली. आणि तुम्हाला मित्रांनो?